नमस्कार, मी अनघालक्ष्मी महाजन, ठाणे. अनुराधा मावशींनी सर्व श्लोकांचे अर्थ अगदी सोप्या भाषेत, सोप्या पद्धतीने आणि सोप्या उदाहरणासह सांगितले आहेत. त्यातील श्लोक नंबर 9 मला अतिशय आवडला. तो असा आहे: नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अतिस्वार्थ बुद्धी नुरे पाप साचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मनासारिखे दुःख मोठे. या व्हिडिओच्या सुरुवातीला अनुराधा मावशी खूप सुंदर सांगतात. ते म्हणजे आपले मन आहे ना, ते मन समर्थ असले की आपल्याला सामर्थ्य पुरवते. आणि पुढे या श्लोकाचा अर्थ सांगताना सांगतात, द्रव्य म्हणजे पैसा आणि पैसा हा आपला मेहनतीचा कमवलेला पैसा असला पाहिजे. दुसऱ्यांकडून काम करून घेणे आणि त्यांना मोबदला न देणे, पैसे न देणे किंवा कमी पैसे देणे हे चुकीचे आहे. हे ऐकताना मला एक उदाहरण सुचले. ते म्हणजे आपण पावसा पाण्याची भाजी आणायला जातो. भाजी मार्केटमध्ये बरेचशा बायका टोकरी घेऊन भाज्या विकायला बसतात आणि त्यांच्याकडे पावसा पाण्याचे आपण किती घासघीस करून पैसा वाचवण्यासाठी कमी पैशात भाजी घेतो त्यांच्याकडून आणि त्यांना मोबदला कमी देतो. त्यांचा जो इच्छित मोबदला आहे तो त्यांना मिळत नाही. तर असे न होता आपण त्यांना त्यांचा मोबदला दिला पाहिजे. दुसरे म्हणजे अतिस्वार्थबुद्धी नुरे पापसाचे या ओवीचा अर्थ त्या सांगताना सांगतात, स्वार्थबुद्धी म्हणजे काय? स्वार्थबुद्धी म्हणजे आपण आपला स्वतःचाच फक्त विचार करणे आणि दुसऱ्याचा किंचितही विचार न करणे, दुसऱ्याची पर्वा अजिबात न करणे, हे चुकीचे आहे. हे ऐकताना मला अजून एक उदाहरण सुचले की आपण ट्रेनमध्ये प्रवास करतो, त्यावेळेला तासभर जर आपण बसणार असू ट्रेनमध्ये, तर अर्धा तास आपण दुसऱ्याला जागा दिली बसायला तर काय हरकत आहे? तर आपण स्वार्थबुद्धी न ठेवता दुसऱ्याला मदत केली पाहिजे. आणि अशा चांगल्या जर सवयी आपण ठेवू तर दुसऱ्यांसमोर ह्या आदर्श ठरतील. म्हणून आपण चांगल्या मार्गाने, योग्य मार्गाने पैसा कमवला पाहिजे आणि स्वार्थबुद्धी न ठेवता सर्वांना मदत केली पाहिजे. नमस्कार.